अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी श्रीगोंद्याच्या सिमेंट प्रकल्पास विरोध दर्शवलाय. तर याबाबत केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांची खासदार लंके यांनी भेट घेतली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदे तालुक्यातील निमगाव खलू येथील प्रस्तावित दालमिया इंडिया ग्रीन व्हिजन लिमिटेडच्या साठ लाख मेट्रिक टन क्षमतेच्या cement stand alone grinding unit प्रकल्पाविरोधात स्थानिक ग्रामस्थांमध्ये संतापाचं वातावरण आहे. या प्रकल्पामुळे होणाऱ्या पर्यावरणीय तसेच सामाजिक आणि आरोग्यविषयक परिणामांचा विचार करता हा प्रकल्प स्थलांतरित करण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांची भेट घेऊन केली आहे. याबाबत खासदार लंके यांनी मंत्री यादव यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. खासदार लंके यांनी मंत्री यादव यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय, भीमा नदीच्या बागायत पट्ट्यात असा प्रदूषणकारी प्रकल्प मंजूर करणं म्हणजे परिसराच्या पर्यावरणीय समतोलावर आघात करण्यासारखं आहे. प्रकल्पासाठी प्रकल्पासाठी सादर करण्यात आलेल्या पर्यावरणीय अभ्यास अहवालात गंभीर चुका आहे. अहवालात स्थानिक संवेदनशील भागांमध्ये प्रदूषण चाचण्या करण्यात आल्या नाही. याशिवाय हा अहवाल जुन्या, अपूर्ण आणि चुकीच्या माहितीवर आधारित असून पर्यावरणीय धोके आणि सुरक्षाविषयक उपाययोजना याचा कुठेही ठोस उल्लेख नसल्याचं खासदार लंके यांनी निदर्शनास आणून दिलंय. तसेच मराठीत दिलेला अहवाल अस्पष्ट आणि गुंतागुंतीचा असल्यानं लोकांना प्रत्यक्ष प्रक्रिया समजून घेता आली नाही, असंही खासदार लंके यांचं म्हणणं आहे. तर या प्रकल्पामुळे विविध प्रदूषकांची पातळी वाढू शकते, ज्यामुळे श्वसन आणि त्वचा रोगांचे प्रमाणही वाढण्याची शक्यता आहे. याशिवाय भूजल आणि भीमा नदीच्या जलस्रोतांचं प्रदूषण हे बागायती शेतीसाठी घातक ठरू शकतं. परिणामी स्थानिक अर्थव्यवस्थेवर आणि रोजगारावर देखील गंभीर परिणाम होण्याची शक्यता असल्याचं खासदार लंके यांनी सांगितलंय. Bureau report, news today twenty four.